मालेगावातून धक्कादायक बातमी ती म्हणजे सरपंचाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. चांदवड तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार. तर आजीच्या मदतीनं सरपंचानं हे घृणास्पद कृत्य केलंय. आजी आणि साथीदारासह सरपंचाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्याद आणि तिची बहिणीने आजी संगीता अहिरे आणि साईनाथ कोले, संजय पवार यांच्यासोबत जाण्यास नकार दिल्यानंतर आजीनं चिडून मारहाण करून दोघींना चावा घेतला आणि शिवीगाळ दमदाटी करून घरात कोंडून ठेवलं, अशी फिर्याद तक्रारदार मुलीनं चांदवड पोलीस स्टेशनला दिली आहे.
त्याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये प्राईम ऑफिसी एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. त्याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढे आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष खटाळ. संतोष, नेमकं प्रकरण काय?
हे प्रकरण मागील काही दिवसात प्रज्ञा,
जी
काल जी कंप्लेंट देण्यात आली, मुलीच्या मुलीचे मुलींनी जी कंप्लेंट दिली, सरपंचाविरुद्ध ही कंप्लेंट देण्यात आली असून त्यांच्यावर पॉस्को अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि चांदवड तालुक्यातील हा विटाळे गावातील धक्कादायक प्रकार हा उघडकीस आला आहे. आणि पुढील तपास जे आहे मनमाडचे पोलीस डेप्युटी इन्चार्ज जे आहे बाजीराव महाजन हे पुढील तपास करत आहे.
जी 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 धन्यवाद संतोष तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.